काढते ती तुला लय उद्या
हे जोडून ठेवते हो.
हे पेटून दिलं बाय. एवढं वल्लत का नाही गेलं जळून ये.
अहो, ते सावरून घ्या ना मग असं.
का ना सवरती जाऊन जाऊन जळण आपक.
हे सावरा ना असं. नुसतं पाहायचं त्याला, पण काही आवरायचं नाही बाई.
अगं राहून द्या नाही आवदासा राहून द्या ना ते जळण आपा का तुला काही लई हाऊस आली का?
हाऊस नाही पण मग ते जळ आलं पाहिजे ना पूर्ण.
जळण जळण आपक सकाळ बोत काहीच राहणार नाही.
कुटाने कौरक करायचे ते.
कुठं नाही काय तुला काय तू काय सारखी त्याला शक जाळ घालून राहिली का ते ज- जळण आपाक.
ते पोरग त्या रंगाचं, तुम्ही या रंगाचे.
काय केलं?
आवरा पटकन, सावरा ते पटपट.
यायला का नाही
काय खाल्लं का पाहिजे?
वैताग दिला भाऊ तू आहे ना.
अहो ध- असं धरायचं, असं आवरायचं. एखादी काडी गिडी घ्या हातामध्ये, कळतंय का?
मला बी वाटत आहे होते.
हे असं आवरायचं काय असं भे वाटतंय?
थांब मी मी बाटल्या बाटल्या जाळी तू.
बाई लक्ष्मी असून फरा फरा आवरतीये.
हे हे काय चालू आहे पाण्या पावसाचं?
ही घाण किती एंट्री ही चुकाट्याची.
यो बापरे, एवढे एवढे कांदे खराब झाले.
मग
यो बाप.
नशीब भाऊचं लक्ष गेलं आता.
तुझ्या लक्ष आहे का त्या मागं म्हणलं ओपून टाक ओपून टाक ओपून टाक किती पैसे झाले असते.
हा. शेकू का मी थोडं?
शक ना. क
थंडी भरायला कुठे गेले ते का आमचे भाऊ?
हा.
थंडी भरायला कुठे गेले ते का?
शाळा नव्हती का आज? कॉलेज नव्हतं?
कॉलेज काय आता नापास झालो ना काय कॉलेज.
नापास झाला का?
हम्म.
आईचं कौतिक
कुठंच कुठंच मला यश नाही मिळून राहिलं, मी काय करू?
आईचं कौतिक आईचं कौतिक. नाही नाही तवा म्हणलं पल्ला the- the- दान खरी जाय मध्ये झोपू द्या वानिकिनी एकट्याच करीन अभ्यास झोपू दे झोपू दे.
आता अंगावरच पाळलं नाही आपण त्याच्या तर काय.
हा हा मग झालं ना नापास.
मायावर कशाला कोलता?
मग
इ- माहितीये का, मायनं लेकीचं कराव आणि बापानं लेकाचं कराव.
हम्म हम्म बापानं बापानं सगळंच करावं.
बाबाचं लेकावर लक्ष पाहिजे. उठ सूट उठ सूट, मायवरच मायवरच.
नाही नाही बापाने सगळंच करावं आणि माय ना
काय माहित हो, त्यामुळे एवढे बोलणे खा लागू राहिले.
मग काय होतं?
ह्याच्या आवाज
काय होतं म्हणे, किरकिर किरकिर घरामध्ये. होय बाजूला ते आवरू दे.
दादा माणूस बोलतच राहतो.
हम्म.
बरं तू काय आला इकडे मळ्यामध्ये? करायचं घरी अभ्यास काय?
अहो ऐका ना, मी म्हणतो आता नापास झालो, कॉलेजचा विषय संपला.
हम्म.
कॉलेजचं नाव काढू नका, मी जाणार नाही, काहीच नाही, मला बा- नाही शिकायचं, मला काही करायचं नाही, मी सरळ शेती करणार आहे.
माझं लय स्वप्न आहे. माझं स्वप्न आहे काय याला कलेक्टर होऊन पावा स्वप्न आहे माझं.
कले कलेक्टरची स्पेलिंग येत नाही मला.
नाही का? मग तू
शेतीत काय पडलंय भाऊ?
हा?
हे एवढं मरणाचं पाणी, पावसाचं ब- ब- एवढे मोठे पैसे गुंतवायचे आणि काय पीक पाणी होतंय?
एक एक पीक एक जात नोकरीला काय भ्याव आहे का?
मग सगळं वर्षाच्या हाती आहे.
प्रत्येक जण म्हणतो.
मी आधुनिक शेती करीन, पॉली हाऊस बांधील मस्त, त्याच्यात शिमला मिरची लावीन, आधुनिक शेती करीन मी.
हम्म.
आणि जर नाही कशात जर यश मिळालं ना तर शेवटचा पर्याय मी चंदन लावील, नाही तर गांजा लावील.
हम्म. गांजा जाऊ दे आम्ही जेलमध्ये.
आता त्याची हवा खायची राहिली जलाची.
हम्म. तो
काय डोके चालता रे तुम्ही, शिकेल सवरेल ना रे पोरो.
तो पोऱ्या का मला जेलमध्ये टाकतो का हवा खायला?
हा,
तो बरं म्हणजे तुमचा नाही कोणी.
आहे पण तिचं कौतिक आहे ना.
बरं मी काय म्हणतो ऐका ना,
बोलू नका.
हम्म?
तुम्ही नुसते भांडतच राहते हो.
काय काय
दादा ऐका ना, लय महत्वाची गोष्ट सांगायची तुम्हाला.
काय?
आता मा लग्न कधी करीत आहे?
एवढं लवकर लग्न?
एवढं लवकर
पोरगं तोंडावर लग्न म्हणून राहिलं.
हं?
एवढं लवकर मी गंदीभर झालो ना, आता लहान राहिलो का? <laughs>
अरे अजून म्हणलो अं, दहा एक वर्ष तुला शिकावं.
अहो आता पहा ना, आता पाय
नाही तसे दादा माहीत चप्पल तुला या लागली, तुझी मला या लागली.
हा मग तुम्ही समजून घ्या काही.
हं, मग ते तुझ्या ह्याच्या म्हणून मी नाही काही बोलू शकत. ती लग्न केलं का मग ते
आणि लग्नाचा विषय कसं काय होतला तो डोक्यात? एवढं शिकवलं सवरलं. हा,
मला ना अं, मला एक पोरगी आवडती,
आता माय बाई, आता हे काय?
तर कंची पोरगी आवडते आता मला? आता सगळ्या कॉलेजमध्ये पुरीच राहतात ना.
कॉलेजची नाही, आपल्या गावातली.
मग गावातले?
हा.
गावात कोणती पोर आहे?
कोणाची पोर आहे
हम्म?
विचारा ना.
कोणती पोर गावात?
गंगूबाईची न बाबुरावची.
माय बाई,
काय झालं
अरे ती आग्या मोळ आहे ते, तिच्यामुळे त्या पुला मागणं सुद्धा येणार घरी.
का बरं?
आगी मवळाच्या माशात माहितीये का जहर कमी राहतंय, एवढं त्या बाईच्या अंगात जहर आहे तोंडात.
हा हा, तिच्यामुळे ना त्या पुरला काही मागणं सुद्धा जाईना.
हा
इतकी ती बाई भांडायच्या बाबतीत.
तसं नाही, तिला मीच सांगतो.
मग काय?
तिला जर पाहुणे पाहायला आले ना, तिला मीच सांगतो, बाई मुद्दाम पाय पाय काना टाक, पाय काना टाक, अ, मुद्दाम डोळा मार, मीच सांगतो तिला.
हम्म. हम्म. अरे पाहुणे जाते ना त्या तोंडापायी.
<laughs>
कोणच्या घरी झाला तो पण त्या घरी नव्हतं. ते आपली भाजी करतील, भाजी भरीत करतील वांग्याच्या भरतावाने आपलं. ती का साधी बाई का ती?
हा
अगं गाव एकीकडे ती एकटी एकीकडे. अगं गाव जणायला लागत नाही कुणी.
आणि ती आग नको बरं भाऊ घरात.
हा दुसरी कोणची बाई आम्ही करायला तयारी, पण ती ती नको ती.
हा हा, ती आग नकोच घरात.
या बा, तुम्हाला मी पाहिजे का नाही पाहिजे? हा किंवा नाही, दोन शब्दात मला सांगायचं, नाही तर मी कायमचा निघून जाईल इथून.
भया, हा पोरग काय बोल राहिलं?
मी पळून नेऊ राहिलो का तिला? पळून नेऊ राहिलो का? नाही ना. तुम्हाला काहीच करायचं नाही, तुम्हाला रीतसर तिच्या घरी जायचंय, तिला मागणं टाकायचंय. ती काय डॉन बिन नाही कुठली, काय तुम्हाला खाणार नाही ती. तुम्हाला तिथं जायचंय फक्त तिला म्हणा बाई तो पोराचं तो पोरीचं आणि मा पोराचं लफड आहे.
लपडा माता ना तिने तोंडाचं मारुती करू आमचा.
का ते काही हवा, मी काय म्हणतो ते क- काही हो, माझ्यासाठी तुम्हाला ते करावं लागेल, बाकीचं नाही माहिती मला.
गल्ल्या गल्ल्या ती बाई उदड्या घेईल.
आणि नाही म्हणली मग ती.
नाही म्हणली तर विषय सोडून देईन मी.
काय डोक्याला ताप झाला हा?
नाही म्हणली तर विषय सोडून देईन मी.
नेमके असं समजा उंदरांची किती मिटिंग झाली, बोक्याच्या गळ्यात घंटी बांधाय, पण जातं कोण पुढं घंटी बांधायला? जो गेला त्याचाच कार्यक्रम करून टाकी ती.
पण गावात मी काय म्हणते, आपण पाहिली असती ना पोरगी, आता एवढं मोठं शिकव.
तुझ्या भावाची बरोबर होती ना,
ह्या बाय, तुला एक सांगतो मी, मी करीन तर तीच पोरगी करीन, नाही तर करणारच नाही कोणी.
हा.
मामाची पोर का ना तिच्या भावाची चांगली पोर आहे ना.
नाही नाही, मला मला पटतच नाही दुसरी. मी ठरवेले मी ठरवेले मला करायची तर तीच करीन मी.
मी घरात आग घालून घेणार नाही भाऊ. हा.
मी मा जीव देऊन टाकीन पण दुसरे करणार नाही. हा, तेव्हा सत्य गोष्ट आहे.
बाई काय डोक्याला ताण झाला वा.
पाऊस आला
तो लाड आहे तो तो आहे ना, तो जेव्हा तोंड तो जेव्हा तोंड फोडीन ना तोंड फोडीन ना तेव्हा तू वट वेशी पोरे मोकळा करून दिला ना.
तुम्ही उठलं सुटलं मावरच कसे कोलता? हा,
आता आता चालते ना.
तिला काय भांडू राहील तुम्ही?
तुमच्या दोघा बाप लेकाच्या मनात मांस रगडाय, मांस रगडाय.
हे बा, मी काय म्हणतो, तुम्ही तिथं ना थोडेसे प्रोफेशनल जा, हा शर्ट बदला, ती तुझी साडी राहू दे बरं का.
प्रोफेशनल जायचा विषय नाही भाऊ.
थोडा शर्ट शर्ट बदला, थोडासा टकाटक मध्ये जा तिच्या घरी आणि तिला म्हणा अं, गंगू बरं का, तिला गंगू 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 अं, काहीतरी म्हणा तुम्हाला जे वाटेल ते बरं का, पण तिला असा आदर वाटला पाहिजे.
मला भाऊ जायचं काय नाही, पण तिकून येतं ना माझ्या पाठ किल्ले येते का नाही मला हे- तिनं दोन तीन जणांना हाग्या मार दिली.
ती आग आहे भाऊ, अजिबात तर नाही बापा, त्या बाईच्या नादी आपण नाही लागत.
जायला जाऊ आम्ही. ए गेली ना,
अहो तुम्हाला माहिती आहे का ती बाई कशी, तर तुम्हाला माहिती ना
गेली गेली तर पाठ नाही करायची तिकडं, नाही तर
ऐका ना,
सगळ्या गावात
पाठ लाल करून नाही केली.
तिच्या तिच्या पोरीनी ना तिच्या पोरीनी मला सगळं सांगितलं तिच्याबद्दल.
बन.
ती जेवढी कठोर आहे ना तेवढी नितळ सुद्धा आहे.
हम्म याच्या डोळ्यावर झापडी आहे, याला दिसत नाही.
हम्म.
हा
बस चाल आता, पोरानं जख मारी पाहून करून आपण.
हा
चल.
का तेच झालं बाई हा जीवाला.
जा, मी मी शेतातले मी शेतातले सगळे काम करून घेतो,
मी आपलं नाक नकटच आहे, आपल्याला जाणंच आहे. काही लपडं बिपडं होईल का तुमचं आधी?
सगळं होईल आमचं,
पाय पाय तू तर म्हणते ना पोरला पैसे दे खर्चायला, पैसे द्या खर्चायला.
फक्त लग्न करायचं बाकी.
आता मला काय माहित असा दिवा लावत असेल आपला दिवा.
चल चल, नको शहाणपणा करू, चल आता.
चला मग मी ना बाकीचे वा- शेतातले काम करून घेतो, हे सगळं जाळून पोळून टाकीतो. हा
चाले अवदासा चल आता.
अहो त्या बाईचं कायच करू,
जाय ना बाई, जाय ना, जाय ना, जाय ना.
ही आईला त्या पोऱ्याने एक पट या बायकोला दुप्पट भांडवले मला.
लय माझं वैताग आलाय त्या बाईला, ती बाई लय खराब आहे.
बरी चल.
वा,
हा
एकच नंबर, एकच नंबर.
चला ना.
आले या पुरीने ना एक दिवस गाडी दिली चालवायला, सगळ्या क्लच वायरी तोडून आणल्या बा गाडीच्या. हां म्हणा मग कॉलेजला जायचं, कॉलेजला जायचंय. हां काय देऊन उपयोग झाला या गाडीचा आता.
गंगे, ए गंगे, शाळेला गेला तर काय काय करते घरामध्ये सारखी? हा.
काय हो, नुसतं गंगे गंगे गंगे, नीट बोलता येत नाही का?
म्हणजे मग तुला काय तुला काय आई आई म्हणू काय?
काय ओरडत राहता? आई नका म्हणू, काय म्हणता बोला.
मग अगे या पुरीला कॉलेजला गाडी मी देत नव्हतं, तू मला म्हणत या हे सगळे क्लच वायरी तोडून आणले आहे का?
अहो ती फक्त मला म्हणे मम्मी आता टायर गळ्यात घालून आणायची बाकी राहिले म्हणे.
बरं बरं, तो लाड आहे ना,
अहो जाऊ द्या, पोरगीच आहे,
घे घे डोक्यावर घे.
काय डोक्यावर घे.
हा.
बरं मी काय म्हणते, ते तुम्ही अं, काही खत घ्यायला गेले होते, ते खताचे पैसे काय केले?
काय? हा ते का पैसे आहे
मग आणलं खत?
ना, काय ते दुकानं बंद आहे, त्याला वारीला गेलं निघून पंढरपूरला.
का बरं? अरे देवा, त्याला बी का आता त्यांनी मला सहा त्यांनी चावी ठेवून जायची ना कोणाकडे, आपण आणलं असतं पैसे टाकून दिले असते ऑनलाईन.
अहो आज चालतंय का काय ते का घरची मालमत्ता आहे का? आज शेवटी ते खत आहे एखाद्याने
पण मग आता पावसाने आपल्याला किती गवत
मम्मी, ते ना आम्हाला पोरी पोरींना फिरायला जायचं होतं अं, तिकडे महाबळेश्वरला.
कुठं मग पैसे नाही.
पाच हजार रुपये लागत होते. अ, तू म्हटली होती ना देईन दादाकडून घेऊन.
नाही नाही नाही, पैसेच नाही, खतालाच पैसे राहिले नाही, तेच पैसे चालू होत आता, पैसे नाही होय घरात नाही.
अगं तूच म्हणेन दादाला सांगते.
पैसे नाहीये. मराठी कळतं का? पैसे नाही म्हटल्यावर नाहीची भाषा समजत नाही का एका शब्दामध्ये?
शंभर खांड असेल तर ते जाऊ दे.
काय पाच हजार.
शंभर किती लागत आहे? काय ठाकडा गेला जावल्या.
तीन दिवस चालले.
हा
तीन दिवस चालले का? तीन दिवस चालली अरे घरामध्ये.
तू तीन दिवस चालली, कोणाला विचारून चालली?
मी तुम्हाला सांगणारच होते ना, पैसे मागायचे वेळेस सांगितलंच ना मग.
कधी?
बरं गेल्यावर नाही सांगितलं, उसने घेऊन गेली म्हणून.
मी नाही घेत कोणाकडून.
जास्त माजलपणा करू नको, पहिलेच सांगते, हाता घालूनच काढेल ना रे एकदाच. माणूस म्हणता जाऊ द्या पोरगी आहे पोरगी पोरगी, माझे धंदे बंद करायचे बिलकुल. तीन दिवस काय काम आहे का पोरी सोरींमध्ये?
आता मग त्या पण पोरीचे ना ग.
हा मग त्यांच्या आई बापाने मोका सोडवला असतील त्या.
या अंगठ्यान फांगट्या घालायचं काय काम आहे? कॉलेज जाते ना?
काय काम आहे कॉलेजला जाते का फॅशन करायला जाते?
हा
हा दात्र करते का?
दात काढे ते
मुस्काड फुलक तुझं.
काय साकड्या घालते, काय कडे घालते?
इकडे याव, पाऊस येऊ राहिला.
हा तू झाली वल्ली लगेच.
आवडली झाली लगेच.
हा वल्ल्याला लय भीती गाडची तू.
काय आरती म्हणजे
हा
थोबड वाकडं वाचत कानाखाली, थोबड पण वाकडं झालं.
कुठं वाकडं गेलं?
बस खाली बस, खाली बस.
उलटून बोलत का? उलटून बोलत का?
हे अगं जाऊ दे मरते, जात असेल तर दे तिला शंभर खांड मरते.
शंभर रुपये कुठून? शंभर रुपये नाही, पाच हजार रुपये लागू राहील तिला.
हा पाच हजार
अन कुठून द्यायचे पाच हजार?
येडा शेतीला खत आणता येईना मला.
हा डोक्याला ताण.
तो लाड पुरवता पुरवता चालला आमचा आयुष्य.
ते अं, हे केलं का अं, तुझं ते सायन्सचं काय कोणत्या नोट्स पूर्ण करायचं ते केलं का पूर्ण?
नाही करत, करतच होते.
मग कोण करणार ते? उचलतो का कधी दांडू उचलू आ कधी?
नाही करते लगेच.
तुला तर तीन दिवस बुरकाळत चालले होती थोबाड घेऊन अभ्यासाच्या नावाने बॉम्बे.
अर्धच राहिलंय ते लगेच पूर्ण करते आता.
होय वर, होय. अभ्यासाकडे लक्ष नाही. क्लासचे पन्नास पन्नास हजार रुपये फीस भरा, यांची कॉलेजची फीस भरा, वरतून यांना फिरायला द्या. काय तर म्हणे महाबळेश्वरला जायचं. काय जायचं हिला महाबळेश्वरला? नवरा केल्यावर कुठं हिंडायचं हिंड, बिलकुल चालणार नाही.
तिकडे लोकांना घराच्या बाहेर निघू वाटेना पाण्या पावसाचं.
या आई बापांच्या पोरींना कस काय पाठवतं काय माहिती आई बाप बी सोडेल नाही तर.
हे जे आई बापे नाही काय आपल्या तर अजिबात पटत नाही भाऊ.
बाबा काय पाऊस आला बाबा, काही खरं नाही.
मग लय पाऊस आला. बाबा बाबा बाबा.
हा ना. बरं आता खताचं काम राहिलं आणि या काठीला काय पाठवायचं नाही बरं का.
हम्म.
थोड्या वेळाने ती तुमच्या जवळ रडणार मॅडम पैसे द्या, बिलकुल द्यायचे नाही. काय हा पैसे द्यायचे नाही म्हटलं.
काय नाही ना, आम्ही काय जाते
हा नाही तुम्ही जायचं तिच्या सोबत.
काय लाग नाही ना, पण केलं घरी काम आहे का?
नाही तेच म्हटलं ना, तर तुम्ही पोरगी रडली का लगेच बस क- पैसे काढून द्यायचे. बापाला तर नाही पोरीचा पुळ काय
हजार पाचशे जाऊ बरोबर, पण एवढे पाच हजार काच हजार पाचशे देऊ.
म्हणजे देऊच बा पाठवूच बा पोरगी.
जाऊ दे, मैत्रीण मैत्रीण चाललं असेल.
अहो तुम्हाला माहिती का फिरायला गेला तिकडे एखादा पोरगा सोबत असला काही उलट पलट कांड झाला तर येईन ना बोकंडी आपल्या.
पोरा संग काल जाईल, मैत्रीण असेल तिच्या संग.
अहो, पोरी अशाच सांगा त्या खोटं. एक काम करा तुम्ही जा त्यांच्या सगळ्यांसोबत,
म्हणजे आता म्हणजे घरचे कामं सोडायचं आणि तिकडे जाऊ का मी?
मी बघते घरचे काम.
हा तो बरोबर केले.
का बरं मी करते मग- क- केले म्हणजे आतापर्यंत कोण करत आलं?
हम्म.
रिकामं डोक्यात जायचं काम करता. हे कशाला आले आता आपल्या इथं?
कोण?
राम राम.
राम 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 राम.
I I I I.
बरं आहे का?
हा बरं आहे.
पावसानं लयच ग ग.
आज तुम्ही कस काय रस्ता चुकवला इकडं?
काय ना आरोप भेटे तुम्हाला?
का बरं?
नाही, कधी भेटेल नाही येतं ना, आज कसं काय आलं?
हा ना
हं?
येऊ नाही का आम्ही?
नाही ये ना, बरं झालं आलं, बरं झालं. काय चाल?
काय नाही.
कशा आहे तुमची तब्येत गिब्येती बरे आहेत?
हा आम्ही चांगले आहे.
चांगलं आहे, तब्येती बरं आहे, तब्येती बरं आहे.
खाऊन पिऊन खुशाल आहे आम्ही. तुम्हाला खायचं आहे का?
नाही जेवलो आम्ही.
जेवले का?
काय आलं आमच्या दोघांच्या मनामध्ये ठरलं,
हं. काय
काय
म्हणलं जा बाबूरावची गाडी घ्यायला.
काही नाही आले का?
नाही नाही आला.
मग?
तुम्ही दिलं तर घेऊ, नाही दिलं तर कसं काय निवळस
काही नाही आमच्या इथं द्यायला आमचं आमचं आम्हाला पडलं एवढं मोठं.
हा
लोकांना वाटायला आम्ही काय एवढे मान नाही.
का?
आता काहीतरी असेल म्हणूनच आलो ना आम्ही.
<laughs> मी काय म्हणतो, टाकायला जायचं गाड काय लपवायचं नाही.
अ. नाही नाही फोडायचं लगेच.
हा फोडायचं. तर आम्ही अशा बदले आलोय, तर तुमची पोरगी ना
हा हा
तर आमच्या पोराला देऊन टाका.
काय
पोर
आमची पोरगी काय रस्त्यावर पडेल काय तुमच्या पोराला द्यायला? आ
यावर लग्न करायचं ते काय तुम्हाला पटलं तर हा माना, नाही पटलं तर नाही माना.
बरं चा- मला काय म्हणायचं, तो पोर काय करतो आता?
हा पोर आहे ना ते कॉलेजला आहे.
कॉलेजला किती आता किती वर्षाला आहे?
ना आता ते तिसऱ्या वर्ष.
या वर्षी कॉलेज झालंय ना.
तिसऱ्या वर्षाला काय?
हम्म.
आमची पोर कॉलेजला जाते.
हम्म. त्यांना कॉलेजमध्येच पाहिली तो म्हण मला दादा तेवढं विचारून पाय म्हणा.
चालेल चालेल.
म्हण आमची ओळख आहे, आम्ही बोलतोय चालतोय आणि मला नवरी पटली, नवरा नवरदेव पटेल, मग तुम्ही बोलून घ्या.
हां. हां. हां हां.
आलोय पा, आम्हाला पात्रात घ्यायचं घ्या, नाही तर घेऊ नका.
नाही पण आता कसं आहे बघ शिरपत, आता तुझी परिस्थिती आमच्याजवळ यायची नाही आहे, बरं आहे की नाही?
हं. हा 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 बरोबर.
तू येताना विचार करून झाला सर.
हा
गंगूबाई कन बाबूराव जाणं म्हणजे
शब्द टाकू बोलू, ज्याला तर ज्याला.
हा तर अं, द्यायला काय हरकत नाही, पण आता संबंध थोडा हलका भारी होतो ना रे.
हं. जाऊ दे, जाऊ दे, जा बाय. हागायचं गेलं तरी माझं मागं पुढं सरकत नाही, एका जागे बसतं का होतं मागं पुढं काय ते.
हा ते तर आहेच.
अ, चांगले उदाहरण द्या. हे काय उदाहरण देऊ राहिले आम्हाला, हागायचे आणि पादायचे.
त्याची उदार राहते त्याच्यामुळं तो आहे ना.
हा यांची पोरगा नाही करायचं बुवा आपल्या पोरीला, नाही तर आपली पोरगी तेच शिकायची.
हा हा का?
बघा जाऊन द्या तुमच्या पुढला शब्द बरी विचारून बा बरं.
काय नाही नाही, पोर आमच्या शब्दाच्या पुढं नाही, आम्ही
तो नवरा कर.
हो, पोरगी शिकेले, पोरगा शिकेले.
म्हणलं तिलाच करणार. हा. हा.
आता आम्ही तर शेती करतो, दोघ जण मस्त काहीतरी जॉब करतील, दोघ जण चांगलं होईल.
दोघं शिकेले आणि जॉब कधी करते म्हातारपणात का?
हा,
हा उद्या त्या पोरीला काही लागणार तू पोरगा कोण आणून द्या?
करतील ना मग.
बापाला मागणार का मला पन्नास रुपये दे?
आता गंज वावर आहे, शिवार आहे ना घरी. काय लेक
मग वावर विकणार आहे काय?
जमीन जा किती तुम्हाला?
आता लेकर.
जमीन जागा आहे ना, ते एकट्याच पोर आहे ना, वीस बिघे जमीन.
हा.
हा,
काय
हम्म, बागायची आहे.
घरदार बांधेले.
तू तर ते फक्त खाल्लंच वावर करतोय ना, ते दोन बिघेच करतोय फक्त बाग आहे.
हं? दोघंच नवरा बायको, बाकी वाट्याने देऊन टाकेल सगळं.
हा हा का?
ते क- क- काय बल दिलं ना, मग काय बा कावर मोठा झालाय.
काय बोल दिलं का? तो जमिनीवर हम्म.
मग घरदार सगळे टामटूममध्ये गमत आहे तिच्या.
मग कोपीत का बरं राहतोय तू?
कोण कोण को- कुठं खूप राहिलं?
तू आणि मग मागच्या वेळेस आलो गावामध्ये पाहिलं तर हा?
सिन्नरला. सिन्नरला ब- बंगला नाही गेली, संध्याकाळी तिकडे जातो आम्ही बंगलो.
दिवसा कोपीत आणि संध्याकाळी रोम.
हा बंगलो
चांगलं आहे.
तीन मजली बंगला आहे.
हा
पोर पोराला बाई कस कसलंच व्यसन नाही का? आता मरणाचे लोक पितात खातात, मग लेकरू तसं नाही होत.
काय होतं माहिती का बाबराव, टाका म्हणजे दुःख फोडल्याशिवाय दुःख इष्ट टाकल्याशिवाय काय तुझ्या पोऱ्याचं माया पोऱ्याचं तुझ्या पोऱ्याचं हे लपडं.
हा. हा. बरोबर. हा
हा उद्या पळून गेले तर त्याच्यापेक्षा रागरोज त्यांचं लग्न करून टाकू.
काय पोर तर काय बोलले नाही आपल्याला.
त्यांना आहे ना मी त्यांची गुणगुण ऐकली.
हा
ते म्हण दादा मला आहे ना थोडं बाहेर जायचंय, बाहेर जायचंय, बाहेर जायचंय.
हा
म्हणलो नाही नाही, तू बाहेर नाटके मी ओळखून बसले, त्याच्यापेक्षा तू बाहेर नको जाऊ, तू काय दुखत मला इकडं सांग. मग त्यांना आज सांगितलं तुमची व- तुमची पोर तुम्हाला म्हणली का आम्हाला फिर आम्हाला फिरायला जायचं कुठं.
नाही विषयच नाही आम्हाला. नाही हा फिरायला जायचं म्हणलं आता.
मग ते दोघं जाणं होते.
पाच हजार मागत होती ती.
हा. हा, तो माग आहे पाच हजार मागत होता.
आम्ही नाही म्हणून पाहू. हा का?
हा, म्हणलं माझ्याकडे रुपया नाही, सायकल जाय म्हणलो.
हा बरोबर.
तुला हौस आहे तर. हा, चांगला कामाला आहे ना, पाच सोडून दहा देईन, पण फिरायला गेला त्याला कुठं ते नाही का भांडा जरा शिल्पी काढता काढता ते गेले आणि एक गेलं वाहून त्याच्यात.
नाही बरोबर. वाहून गेलं बरोबर.
बरं ना म्हणलं गावात अं, दांगोडा झाल्यापेक्षा टाकू गुतून.
हा घराचे घर आपले.
काय होतं, नको तक्रार बांधगाड.
हा.
आज कानो घातलं ना म्हणजे डोक्याला ताण नाही. पुरला विचारा बरं, पुढच्या काय म्हणत आहे.
नाही आता काय आहे, पोर आमचा अभ्यास करते.
नाही नाही, आमच्या देखता विचारा म्हणजे मग कसं.
नाही विचारायचं नाही.
हा.
तुम्ही आता काय करा, चहा पाणी घ्या. गंगे यायला चहा पाणी करू चल.
नाही, पहिले सांगा ना तुम्ही एकदा काय आहे तर.
अहो सामान करू आपण.
वय मी काय होतो.
तुम्ही का काही येड्या करता का? चला मग तुमच्या पोराला नाही द्यायची मग द्यायची काय?
चला या. अहो तुम्ही आले आणि पाहुणचार करायचं नाही, पोरीची बाजू आहे आमची, कसं?
हा
<laughs>
चला या मध्ये या.
<laughs> या चला.
जरा ते- त्यांचं नाक नकटच आहे.
हा, मग पोरीचे आम्ही पोरीचे आई बाप आहे ना हो. आणि तुम्ही पोराचे मग तुमचं
या या.
माणूस शिलाई गेला.
तुम्हाला पावचार करतो ना आम्ही. चला या चहा पाणी घ्या.
माणूस शिलाई गेला माणूस आहे.
गंगे अं, गवती चहा घेतला का?
लय माणूस की. हा हा हाय का.
हा पोय पोहे
मी काय म्हणतो, अं, मी काय म्हणतो,
सगळे सगळे.
हा
साखर थोडी कमी टाका बघा.
हा
म्हणजे सा म्हणजे तुम्हाला हे आहे का?
हा.
बरं बरं.
दरवाजा लावा.
हा म्हणजे हवा लागत गॅसला.
का बरं गॅस संपला का? ही म्हण लाकडं घेतली.
गॅसला हवा लागत. हा
हम्म.
हा घे ग घे.
हा काय म्हटलं तुम्ही?
हा काय म्हणतो?
आमचं पोरग करायचं तुम्हाला? आमचं
काय म्हणतो?
ए बाबू,
पोरग करायचं? आमचं
काय म्हणतो?
ए, ए,
आमचं पोरग करायचं?
काय म्हणतो?
ए,
आमचं पोरगं करायचं?
या आईच्या नालायक जा, नालायक जावा
आमचं पोरगं करायचं?
हा?
तुमचे.
हा?
हा
आमचं पोरग करायचं?
ए, याच्या
हा काय
हा?
अरे मी आलो ये बाबू.
होतं? हा
अरे काय
पोरगं
हा
हा?
करायचं? हा?
हा हा
हा?
बाई, कुठं आलो?
हा
हा?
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 हा हा काय होते?
आमचं पोरगं करायचं?
अरे ना,
तुमची लायकी आहे का आमच्यावर समज करायची?
हा?
हा
अरे
खरं खरं खरं.
हा हा हा
तुमचं भीक मागून खायची लायकी आमची पोरगी करायला चालली.
ये भाऊ, ये बाबू, मेलो मेलो.
हा? अहो बाई, करते?
आ, का, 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 का. आ, ये बाबू.
आमचं पोरगं करायचं?
चला निघा, निघा बाहेर,
आ?
आमचं पोरगं करायचं?
निघ बाहेर, निघ. आ, इथे निघ, निघ, निघ बाहेर,
तुमचा बसायला तुमचा लाज वाटायला पाहिजे.
निघ, निघ पटकन.
चालले माझ्या पोरी सोबत संबंध जोडायला.
हा या आईचे नालायक जावा तुमचे.
निघा तुम्ही, निघ लवकर, निघा पटकन, निघा पटकन.
हा? थांब का, जा जाय जा जाय. फार आउट केला आता.
लाथ घाला कमरेत, परत इकडे आलं नाही पाहिजे.
तुझी बायको कुठे
पळाली घरी.
पळाली का?
हा
हा
चालले तोंड घेऊन माझ्या पोरी सोबत लफडं करायला.
हा? ए बस.
आता काय त्यांच्या खानदानीतलं कुत्र बी यायचं नाही दारामधलं इकडं.
त्या आज आपल्याला ओळखलंच नव्हतं बाबराव गंगू कशी म्हणून.
हा
हा हा
अवघडच आहे. हिला बी बघू जरा. ए सटवे काजल बाहेर ये.
हा हिला बोला बरं इकडं आपल्याला. इकडे काय, इकडे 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 तू तुला कुठं जायचं होतं म्हणा इकडे?
मला व्हय, मला मैत्रिणी संग जायचं होतं.
मैत्रीण होती काय?
कोणत्या मैत्रिणीसोबत जायचं होतं?
साक्षी न त्या.
हा, कोणत्या मैत्रिणीसोबत जायचं
अगं
हा?
होतं?
खरंच.
तुला हाग्या चोप, हाग्या चोप द्यायला आता हिला हाग्या चोप दे.
खोटं बोल. सरका हो.
घे घरात. वाय वाय. हा.
महाबळेश्वरला जायचं ना? हा? हा?
हा, महाबळेश्वरला. हा हा, पाच पाच हजार.
किती वेळ सांगितलं? किती वेळ सांगितलं? किती वेळ सांगितलं? किती वेळ सांगितलं? हा?
हं?
अशी, अशी, हा? देऊ असं मम्मीवर पाय देऊ?
हं?
देऊ?
बरं जाऊ दे आता, जाऊ दे, थांब. हा, त्याला विचारू पाय कसा आग्या चोप दिला त्यांना.
हा.
हा. तू कुठून आली?
मड जाऊ मेलीचं कुत्रीचं. हिचं कॉलेज बिलेज बंद.
अरे मास अगं मला मारू मारू ना हात दुखायला लागला मावाला.
हात दुखायला लागला माझा.
हा, वाकडा तिकडच करून टाकला हा.
थकला बाई जीव. हिचं कॉलेज बंद, हिचं गाडी बंद, हिचं सगळं बंद.
सगळं सगळं. नाही नाही, मोटरसायकल मी जाणारच नाही आता तिला.
हा,
तिला क्लचच्या वायर तोडून आणले माहिती का? हा.
तोच मुर्दा बसवला त्या मेल्याचा, तोच गाडी चालवत असन, तोच बसत असन गाडीवर.
असा अंदाज. बरोबर बरोबर.
हिचं वजन एवढं वाया चाललं का?
तेच ना, लय लागले नाही, लय दुखू राहिले तो.
हा हम्म.
बस संध्याकाळी मालिश करतील, राहू दे.
काही गरज नाहीये.
या असं तवाला मग आता हा नाही, आता दोघांचे दुखू राहिले, मग आता काय करू?
हा, करा तुम्हाला काय करायचं ते तर म्हणा तिकडे.